माझा आजचा व्हिडिओ आहे ना त्या मुलांसाठी आहे जे लोक आपल्या मैत्रिणीला आपल्या गर्लफ्रेंड बरोबर भेटवतात.
有人，
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मैत्रिणीने तुमच्या गर्लफ्रेंडला भेटावं आणि तुम्ही दोघी चांगल्या मैत्रिणी व्हाव्या, <laughs> है ना? तर काय होतं माहिती आहे का, त्या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी होतात. नंतर आहे ना ती गर्लफ्रेंड आहे ना त्या मैत्रिणीला तिच्या बॉयफ्रेंडबद्दल भडकवायला चालू करते.
有人，
कळतंय काही? नाही कळलं? म्हणजे ती नंतर असं सांगणार की माझा बॉयफ्रेंड चांगला नाही आहे, मुलींशी गप्पा मारतो. म्हणजे इनडायरेक्टली समजून जावा की तिला तुम्ही पण नाही आवडत आहे.
有人，
जर ती ॲज अ मैत्रीण म्हणून तुमच्याशी बोलतीये पण तिच्या बॉयफ्रेंडने तुमच्याशी पण बोलू नये अशी तिची इच्छा आहे, पण हे ती तिच्या तोंडाने नाही सांगणार.
有人，
त्याला कळतंय का मी काय बोलते ते? हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. म्हणजे माझ्या फ्रेंडने त्याच्या गर्लफ्रेंडशी मला इंट्रोड्यूस केलं आणि आत्ता माझा फ्रेंड माझ्यासाठी माझाच दुश्मन झाला आहे.
有人，
आणि मला असं वाटतं त्याची गर्लफ्रेंड चांगली आहे, पण नाही, तो तिचा गेम प्लॅन आहे.
有人，
so या व्हिडिओतून तुम्ही काय शिकलाय की तुमच्या गर्लफ्रेंडला कधीच कोणती जी तुमची मुलगी फ्रेंड असेल ना तिला नाही भेटवायचं.
有人，
कारण की जर ती तुम्हाला भाऊ मानत असेल, फ्रेंड मानत असेल तरीही तिला नाही भेटवायचं, कारण तिच्या मनात नेहमी तुमच्यासाठी एक असा शक असणार, शंकाच असणार.
有人，
कारण तिला तिच्याच बॉयफ्रेंडवरती विश्वास नाही आहे, तिला त्याला सोडायचं पण नाही आहे, तिला त्याचा बदनाम पण करायचं आहे, तिला त्याच्याबद्दल वाईट पण सगळीकडे बोलायचं आहे आणि नंतर तिला सगळ्यांपासून त्याला तोडायचं पण आहे, पण तिला त्याला सोडायचं पण नाही. हां, तर ह्या अशा काही चालू मुली असतात ज्या बॉयफ्रेंडच्या आजूबाजूला कोणी फिरायचं नाही, ही त्याला त्रास देणार. ह्या खूप विचित्र मुली असतात, डेंजर मुली असतात. तर अशाही काही मुली आहेत जगात. सो सावधान रहे, सतर्क रहे.
有人。
खरंच.